नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक असे 7 ते 8 दिवस टिकणारे, प्रवासाला नेण्यासाठी अतिशय उपयुक्त असे यामध्ये आपण अजिबात पीठ मळताना पाण्याचा वापर केलेला नाही. दही आणि मेथी वापरून पीठ मळलेलं आहे. हे अतिशय पौष्टिक असे मेथीचे पराठे कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. मेथीचे पराठे बनवण्यासाठी मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप बेसन घेतलेलं आहे आणि एक बाउल एक मोठी जुडी मेथी स्वच्छ धुवून निवडून बारीक चिरून घेतलेला आहे. चिरून घेतल्यामुळे पराठे व्यवस्थित लाटता येतात. 1 चमचा मीठ, कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे पराठे खूप छान आणि टेस्टी बनतात. तर आलं लसूण मिरची मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य यामध्ये मिक्स करते. तर आधी आपण ही दोन्ही पीठं एकत्र करून घेऊयात. बेसन घातल्यामुळे पराठे एकदम खुसखुशीत होतात. तर हे दोन्ही पीठं एकत्र करून घेतले मी. त्यानंतर आपण आलं लसूण मिरची पेस्ट, कसुरी मेथी, मीठ आणि कोथिंबीर घालूया. त्यानंतर ओवा घालूया थोडीशी, हिंग अर्धा चमचा, धने पावडर 1 चमचा, 1 चमचा हळद. मी पराठ्यांना रंग छान येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर घातलेला आहे. तर हे मिक्स करून घेते व्यवस्थित सर्व. त्यानंतर आपण मेथी घालूया. 1 बाउल मेथी घेतलेला आहे मी चिरून, बारीक चिरून मेथी. तर ह्यामध्ये पीठ मळताना आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत, का तर मेथी आपण धुवून घेतल्यामुळे त्यामध्ये मॉइश्चर आहे आणि तसंच आपण दह्याचा वापर करणार आहोत यामध्ये. तसंच अर्धी वाटी दही घेतलेलं आहे मी. आता हे सर्व यामध्ये 1 चमचा तेल घालते. तर हे सर्व एकत्र करून मळून घेते.
पीठ चांगलं मळून झालेलं आहे पराठ्यासाठी. ह्यामध्ये अजिबात आपण पाण्याचा वापर केलेला नाही. मेथी आपण स्वच्छ धुवून घेतलं होतं, त्यामध्ये पाण्याचा अंश होता, त्यामुळं त्यातील पाणी तसेच दह्याचा वापर केलेला आहे आपण पीठ मळताना, त्यामुळे पाण्याचा वापर करावा लागला नाही. एकदम मऊ असं पीठ मळून झालेलं आहे. आता मी हे अर्धा तास झाकून ठेवते, ह्याला तेल लावून अर्धा तास झाकून ठेवते. त्यानंतर आपण पराठे करायला घेऊयात. मेथीचे पराठे करण्यासाठी आपण पीठ मळून ठेवलं होतं, पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता ह्याचे आपण पराठे लाटून घेऊयात. मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातील एक छोटासा गोळा घेऊन पराठा लाटून घेऊया. साधारण एवढा गोळा घेतलेला आहे. आता ह्याला पीठ लावून घेते. पीठ लावून घेतलेलं आहे. आता हे गोलाकार लाटून घेऊया. पराठा लाटण्यासाठी मी छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याला पीठ लावून घेतलेला आहे. आता गोलाकार पराठा लाटून घेऊया. आणि थोडंसं पीठ लावून घेते. जास्त पातळ लाटायचा नाही हा पराठा, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. साधारण ह्या जाडीचा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता पराठा लाटून झालेला आहे. आता हे भाजून घेते. त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. पराठा भाजण्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता पराठ्याला दोन्ही बाजूंनी तेल लावून घेते. आता ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. एका बाजूनी भाजलं की उलटून घेऊया आपण. गॅस मोठा ठेवूनच भाजायचा आहे. मंद आचेवर भाजला की तो पराठा कडक होतो, मऊ होत नाही. पण गॅस मोठा ठेवून भाजलं की एकदम मऊसूत असा पराठा भाजला जातो. पराठा एका बाजूने चांगला भाजलेला आहे. आता मी हे उलटून घेते. ह्या बाजूने तेल लावून घेते. दुसऱ्या बाजूने चांगला भाजलेला आहे. पराठा उलटून घेते.
मस्त फुगायला लागलेला आहे पराठा. दोन्ही बाजूंनी चांगला भाजलेला आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. असेच बाकीचे पराठे मी लाटून घेते. मस्त मऊसूत असे मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.